हातकणंगले येथे चेतन पाटील आणि प्रमोद पाटील यांचा संगम एजन्सी नावाचा पेट्रोल पंप आहे. याच पेट्रोल पंपावर गेली पन्नास वर्षाहून अधिक काम करत असणारे बाबासाहेब भरमगोंडा पाटील हे मूळचे कुंभोज गावचे रहिवासी आहेत. पण ते पहाटे लवकर उठून संगम एजन्सी पेट्रोल पंपावर यायचे. सकाळपासून रात्री अकरा वाजेपर्यंत पेट्रोल पंपावर असायचे. त्यामुळे हातकणंगले तालुक्यातील लहान थोर आदरपूर्वक अण्णा या नावाने संबोधले जात होते. ते इतके प्रेमळ आणि दयाळू होते, पटकन आपलंसं करायचे. त्यांची ख्याती वर्षापासून होती. नावालाच चेतन पाटील व प्रमोद पाटील मालक होते. सर्व कारभार व्यवहार अण्णाच बघायचे. आज अण्णा आम्हाला सोडून गेले याचे फार दुःख झाले आहे. ही पोकळी भरून न निघणारी आहे. त्यांच्या जाण्याने पाटील परिवारावर मोठ्या दुःखाचा डोंगर कोसळला आहे, असे मत चेतन पाटील व प्रमोद पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी आज थोडा वेळ पेट्रोल पंप बंद करून अण्णांना श्रद्धांजली वाहण्यात आली. माजी उपसभापती प्रवीण जनगोंडा म्हणाले, अण्णासारखा माणूस नाही, मालक कोण आजपर्यंत आम्ही पाहिले नाही. अशा प्रेमळ माणसाला भावपूर्ण श्रद्धांजली दिली. पत्रकार सागर जमने.
एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी संगम एजन्सी या पेट्रोल पंपावरील जे ज्येष्ठ कर्मचारी मॅनेजर साहेब होते ते बाबासाहेब पाटील यांनी आम्हाला नेहमी सहकार्य करत आले आणि एक माया दयाळू आणि चांगलं प्लॅनिंग पद्धतीनं आम्हाला इथं सहकार्य करणारी व्यक्ती आमच्यात आज नाहीशी झाली आहे. त्यांच्या परिवारामध्ये आम्ही त्याच्या दुःखात सहभागी आहोत आणि ते परमेश्वर त्याच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच आम्ही सर्वजण प्रार्थना करतो. ओम शांती.